नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
नाशिक शहरात नुकतेच नगरपंचायतचे निकाल जाहीर झाले आणि महानगरपालिकेचे वारे आता सध्या वाहू लागलेले आहेत. अशातच रिपब्लिकन सेना आणि शिंदे गट शिवसेना अशी रिपब्लिकन सेनेची त्यांची युती आहे आणि नुकत्याच इगतपुरीला 3 सीटा त्यांच्या लागलेल्या पण आहेत, चांगले संकेत आहेत. त्याकरिता आता प्रचाराचं नारळ फोडण्याकरता आपल्या इथं एक उमेदवार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यासोबत, तेव्हा त्यांच्याशी आपण सहज चर्चा करणार. दादा, काय ना तुमचं?
माझा सुनील अशोक साळवे, रिपब्लिकन सेनेचा आत्ता मी युवा जिल्हा अध्यक्ष आहे आणि प्रभाग क्रमांक 28 मधून उमेदवारी मागतोय.
बरं बरं बरं.
आनंदराज साहेबांनी मला शब्द दिला आहे आणि लवकरात लवकर उमेदवारी माझी जाहीर होईल.
समजा उमेदवारी मिळाली तर तुमचं चिन्ह कुठलं असेल?
उमेदवारी जर मिळाली तर आम्ही शिवसेनेच्या चिन्हावर म्हणजे धनुष्यबाणावरतीच आम्ही निवडणूक लढणार आहे.
बरं. आपल्यासोबत रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत अविनाश भाऊ शिंदे, त्यांच्याशी आपण बोलूया. अविनाश दादा, मला सांगा काय वाटते आता या कंडिशनमध्ये असं रिपब्लिकन सेना नवी युती झालेली आहे, प्रतिसाद मिळेल का?
सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो की आपण सोशल मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपण आमची दखल घेतात.
बरं.
आपण जर नुकतेच बघितले असेल तर इगतपुरी या ठिकाणी आत्ता निकाल जाहीर झाले. त्या निकालामध्ये रिपब्लिकन सेना शिंदे गटासोबत असल्यामुळे 25 वर्षाचा जो इतिहास आहे तो इतिहास उलटून लावलेला आहे. आंबेडकरी जनता ही आनंदराज साहेबांच्या शब्दावर आहे. त्यांनी त्या ठिकाणी सभा घेतली आणि आंबेडकरी जनतेला आव्हान केलं की आपल्याला शिंदे सेनेसोबत एकनिष्ठतेने उभं राहायचं आहे आणि आम्ही दिलेला शब्द पाळतो. त्याच पद्धतीने जर तुम्ही बघितलं असेल तर फक्त रिपब्लिकन सेनेचे 3 नाही तर पूर्ण पॅनल आणि नगर अध्यक्ष निवडून आणण्यासाठी आंबेडकरी जनतेने त्या ठिकाणी एकनिष्ठतेने काम केलेलं आहे. आणि मी म्हणतो ही भीमशक्ती शिवशक्तीची जी ताकद आहे त्या ताकदीचं जिवंत उदाहरण इगतपुरी आहे, हे आपण बघितलंच असाल. त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला शब्द दिला होता की तुम्हाला नाशिक महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, ज्या पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असतील त्याच्यामध्ये 10% जागांचा वाटा हा तुम्हाला भेटणार आहे. आणि त्या हिशोबाने आम्ही आमची तयारी चालू केलेली आहे. आमच्याकडे जे जे सक्षम उमेदवार आहेत, आता त्यामध्ये जर बघितलं तर आमचे सुनील साळवे हे एक सक्षम उमेदवार आहे. हे लहान असल्यापासून या प्रभागामध्ये ज्या लोकांना त्यांनी तयार केलं ते नगरसेवक होऊन गेले, पण आम्हाला आतापर्यंत चान्सच भेटला नाही. आणि आनंदराज आंबेडकर साहेब म्हटल्याप्रमाणे का सर्वसाधारण कार्यकर्त्याला मी नगरसेवक करणार, सर्वसाधारण कार्यकर्त्याला मी सत्तेपर्यंत पोहोचवणार. आणि त्या सर्वसाधारण कार्यकर्त्याने आता उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहणं चालू केलेलं आहे. आणि त्यांचं उघड्या डोळ्यांनी स्वप्न म्हणजे त्यांना आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नाशिक महानगरपालिकेची खुर्ची ही उघड्या डोळ्यांनी दिसत आहे की मी त्या खुर्चीपर्यंत पोहोचू शकतो.
हा आत्मविश्वास इगतपुरीला 3 सीट लागल्या म्हणून जास्त बळावला का?
आणि 100% हा आत्मविश्वास आंबेडकरी जनता ही आनंदराज साहेबांसोबत आहे. ज्या पद्धतीने आंबेडकरी जनता आनंदराज साहेबांचं ऐकते, त्याच पद्धतीने जो कट्टर शिवसैनिक ओरिजिनल शिवसेनेचा तो शिंदे साहेबांचा ऐकतो. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं ही भीमशक्ती शिवशक्ती आहे आणि या भीमशक्तीचा शिवशक्तीसोबत आपल्याला राहायचं आहे. त्यामुळे हे दोन्ही समाज जेव्हा एकत्र होतात त्यावर हे महाराष्ट्राचा इतिहास घडवून टाकतात.
तर हे होते अविनाश भाऊ शिंदे, जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन सेना.
संदीप भाऊंचे घ्या ना. संदीप भाऊ कुठे?
त्यांना अत्यंत आत्मविश्वास वाटतोय की शिंदे साहेबांवर त्यांचा विश्वास आहे, प्रचंड विश्वास आहे, त्यांनी तो व्यक्तही केला.
हो, या इकडं. त्यांची घ्या.
बघूया त्यांच्या प्रयत्नाला किती यश येते. आपण पाहत राहा Vidharbha raj 358 न्यूज, मी प्रभुदास इंगळे.
यांना घ्या, यांची घ्या ना.